बोलून मग फायर काढलं.
असं सांगितलं जातं की त्याला फिट आली.
नाही, फिट बीट काय नाही आली, चक्कर आली त्याला.
म्हणजे किती वेळाने भेटले? म्हणजे ते कोण फायर ब्रिगेड वगैरे आले?
तर कसे वीस पंचवीस मिनिटं झाली, एक अर्धा अर्धा तास.
फायर ब्रिगेड अगोदर तुम्ही शोधण्याचा प्रयत्न केला?
का का कसं होत नाही प्रयत्न आम्ही पंधरा वीस जण शोधण्याचा प्रयत्न.
किती जणांनी शोधण्याचा प्रयत्न केला? Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. काल विरारच्या तलावात एक घटना घडलेली आहे. Ganpati visarjan होताना जे लाईफ गार्ड होते, जे विसर्जनासाठी कार्यरत होते, त्यापैकी एका तरुणाचा काल त्या ठिकाणी जीव गेलेला आहे. कसा गेलाय, काय झाली घटना, नेमकी काय आहे जाणून घेऊया. अं, काय घडलं होतं तिथे?
आम्ही जेव्हा महाराजा विसर्जन करून आले, विरार विरारचा महाराजा, नंतर आपले आपले वेस्टचा आपले ईस्ट ईस्टमधला शामरावचा गणपती येतो, राज विरारचा राजा, तर विरार तपा ठेवला, तर तो थकून थकून आला ना, तो टुपावर बसला आणि घुसला आतमध्ये डायरेक्ट.
कोणता विरारचा महाराज? हम्म.
मग शोधून जो हैराण भेटला नाही आहे. मग आम्ही याला फायरमॅनला बोलवलं ना, मग फायरमॅनने काढलं.
अं, असं सांगितलं जातं की त्याला फिट आली.
नाही, फिट बीट काय नाही आली, चक्कर आली त्याला.
म्हणजे किती वेळाने भेटले? म्हणजे ते कोण फायर ब्रिगेड वगैरे आले?
तर कसे वीस पंचवीस मिनिटं झाली, एक अर्धा अर्धा तास.
फायर ब्रिगेड अगोदर तुम्ही शोधण्याचा प्रयत्न केला?
का का कसं होत नाही प्रयत्न आम्ही पंधरा वीस जणांनी शोधण्याचा प्रयत्न केला.
किती जणांनी शोधण्याचा प्रयत्न केला? मुलाचं नाव काय होतं?
आ, अमित अमित मोहिते.
अमित. पूर्ण नाव काय होतं? अमित मोहिते.
हम्म.
अं, काय म्हणजे प- परिवारात काय करायचं? तो एकटा होता का?
नाही नाही, ते आई वडील आहेत, पण मी एकदम हे आहेत ना, तो टी व्हीवर काम करायचा.
हा. हा. तुम्ही सगळे कर्मचारी आहात, तुम्हाला महानगरपालिकेने काय विमा वगैरे काढलेले आहेत का तुमचे?
नाही नाही, असं काही काढलेलं नाही, काहीच नाही, काही काहीच काहीच नाही, काहीच नाही, सुरक्षित म्हणजे असं काहीच नाही.
काहीच काढलेलं नाही. सुरक्षा म्हणजे तुम्हाला काहीच नाही. किती वेळ तुम्ही विसर्जनाला, किती तुमची ड्युटी किती तास होती, किती तास काम करत होतात? कारण
आम्ही जेव्हा चार वाजता उतरतो, सकाळी आज सात वाजता निघालो.
सकाळी सात वाजता निघालो, एवढं काम तुम्ही केलं, मग तुम्हाला त्या ठिकाणी जेवणाची, चहाची काय व्यवस्था होती का?
हां हां. बघा सर, सातव्या दिवशी होतं, पण लास्ट दिवशी तर काहीच नव्हतं, काहीच नव्हतं.
हा, काहीच नव्हतं. लास्ट दिवशी तर खूप मोठे मोठे गणपती विसर्जन झाले.
हो, पण अगर दिलं बी असेल तर आम्हाला टाईम नाही सर. असं आम्ही ना त्यांना बी दोष देऊ शकत, आम्ही स्वतः कोणाला दोष देऊ शकत
मग तुम्ही ज्या वेळेला तलावात तुमची ड्युटी लागते त्यावेळेला तुमच्या काय वैद्यकीय तपासण्या वगैरे केल्या जातात का?
नाही. असं काही तपासणी होतच नाही आमच्या.
अशा तपासणी आम्ही कधी करत नाही, कधी असं झालंच नाही, कधी घडलंच नाही आमच्याशी असं. असं तरी सत्तावीस वर्ष झाली मला तल्यावरती, पण कधीच असं झालं नाही.
हे पहिल्यांदा असं झालं.
पहिल्यांदा, फर्स्ट टाइम पहिल्यांदा झालं. सदोतीस वर्ष झाली मला टोटल, मला सदोतीस वर्ष झाली. पोरांना कोणी पंधरा वर्षे, कोणाला वीस वर्ष, कोणाला पंचवीस वर्षे असे झाले, पण कधीच अशी घडलेली काय गोष्ट नाही. ही पहिल्यांदा अशी गोष्ट घडली.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर जवळजवळ महानगरपालिकेचे सगळे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत आणि काल विसर्जनाच्या दरम्यान या मुलाला चक्कर आली असं म्हणतात आहेत, त्याला मिरगी आली, थकला होता, त्याला चक्कर आली आणि त्यामुळे त्याचा तिकडे तोल गेला आणि बुडून त्याचा मृत्यू झालेला आहे.
थकला एकदम.
असं असताना कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेने डोळं उघडणं गरजेचे आहे, कारण आपण जर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर कुठेतरी ही जी तरुण आहेत जी पाण्यामध्ये काम करत असतात त्यांच्या जर का विमा काढल्या नसतील तर कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि नुकसान भरपाई जी आहे ती कुठे ना कुठेतरी या परिवाराला दिली पाहिजे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.